अवधूत चिंतन Shri Gurudev Datt. Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, तुमच्यावर कसलेही आणि कितीही मोठे संकट येऊ द्या किंवा सध्या तुम्हाला कोणत्याही प्रकारची समस्या, संकट किंवा अडचण असेल तर श्री दत्तगुरूंची ही 5 पवित्र तत्त्वे प्रत्येक संकटातून तुम्हाला नक्की वाचवतील. तसेच व्हिडिओच्या शेवटी आपण अशा स्तोत्राचे पठण करणार आहोत ज्याच्या श्रवणाने आणि पठणाने तुमच्या कुटुंबावरील सर्व प्रकारची संकटे दूर होतील. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंटमध्ये Shri Gurudev Datt आणि Shri Swami Samarth लिहायला विसरू नका. व्हिडिओत पुढे जाण्यापूर्वी Shriraj Vishwa या आपल्या भक्ती परिवाराच्या वतीनं मी श्री दत्त महाराजांच्या पवित्र चरणी प्रार्थना करतो की तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर नेहमीच दत्तगुरूंचा आशीर्वाद राहो. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होवोत. तुम्हाला उत्तम आरोग्य, सुख, समाधान, समृद्धी आणि शांतता लाभो. जीवन म्हणजे समस्यांची मालिका आहे. प्रत्येक व्यक्तीला कधी ना कधी अडचणींचा सामना करावाच लागतो. कोणाला आर्थिक समस्या भेडसावतात, कोणाला आरोग्याच्या तक्रारी, काहींना नातेसंबंधातील तणाव जाणवतो, तर काही जण मानसिक शांततेच्या शोधात असतात. पण प्रत्येक समस्येचा समाधान आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दत्तगुरूंच्या शिकवणीत नक्कीच सापडतं. दत्तगुरूंच्या विचारांमध्ये काही अमूल्य तत्त्वे आहेत जी तुम्हाला कोणत्याही कठीण प्रसंगात मार्गदर्शन करतात, तुमचं रक्षण करतात आणि पुढे जाण्याची शक्ती देतात. दत्तगुरू हे त्रिगुणात्मक आहेत, म्हणजेच ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही शक्तींचं एकत्रित स्वरूप आहेत. म्हणून त्यांच्या शिकवणीत संपूर्ण सृष्टीचा सार भरलेला आहे. त्यांच्या तत्त्वज्ञानामध्ये केवळ आध्यात्मिक मार्गदर्शनच नाही, तर जीवनातील कोणत्याही समस्यांवर परिणामकारक उपाय सापडतात. कदाचित तुमच्या मनात प्रश्न येत असेल, खरंच माझ्या नोकरीतील अडचणी, नातेसंबंधातील तणाव किंवा मानसिक अस्थिरतेवर दत्तगुरूंच्या शिकवणीचा परिणाम होईल का? तर याचं उत्तर आहे, होय, नक्कीच होईल. आणि विशेष म्हणजे तो परिणाम मिळवणं काही कठीण नाही. फक्त तुम्हाला त्यांच्या शिकवणीचा सार समजून घेऊन ते स्वीकारायचं आहे. एकदा तुम्ही ते आचरणात आणलत की कुठलीही समस्या असो, त्यावर सहजपणे मार्ग निघेल.
पहिलं तत्व आहे, संयम बाळगा आणि प्रतीक्षा करा. तुमच्या आयुष्यात कितीही मोठं संकट का न येऊ नये, धीर सोडू नका आणि प्रतीक्षा करा. दत्तगुरूंची कृपा नेहमीच योग्य वेळीच प्रगट होते. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही संकटात असता तेव्हा ती केवळ एक समस्या नसते, ती एक परीक्षा असते तुमच्या सहनशीलतेची, श्रद्धेची आणि मनाच्या स्थैर्याची. अशा परिस्थितीत जर तुम्ही गोंधळलात, घाबरलात किंवा चुकीचे निर्णय घेतले तर समस्या आणखीनच वाढू शकते. परंतु जर तुम्ही शांत राहिलात, संयम ठेवलात, तर परिस्थिती आपोआपच तुमच्या बाजूनं झुकू लागते. उदाहरण म्हणून श्रीपाद श्रीवल्लभांच्या कथा बघा. या कथांमधून दिसतं की कित्येक भक्त मोठ्या संकटात अडकले होते, परंतु त्यांनी धीर सोडला नाही. त्यांनी श्रद्धा आणि संयम टिकवून ठेवला. अखेर दत्तगुरूंनी त्यांच्या जीवनातील सर्व अडचणी नष्ट करून टाकल्या. धीर धरणं आणि योग्य वेळेची प्रतीक्षा करणं हे दत्तगुरूंचं पहिलं तत्व आहे. संकटं कितीही मोठी असली तरी दत्तगुरूंच्या कृपेनं ती दूर होऊ शकतात. फक्त तुमचा विश्वास आणि संयम कायम ठेवा. दुसरं तत्व आहे, संकटकाळात दत्तगुरूंच्या नामस्मरणाचा आधार घ्या. दत्तगुरूंचं नाव ही एक अमोघ शक्ती आहे. तुमच्या मनातील नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि कोणत्याही संकटाचा सामना करण्यासाठी दत्तगुरूंच्या नामस्मरणाइतकं दुसरं कोणतंही साधन नाही. कधीकधी आयुष्यात अशा परिस्थिती येतात की सगळीकडून मार्ग बंद झालेले वाटतात, परिस्थिती हाताबाहेर गेलेली असं जाणवतं. अशा कठीण प्रसंगात भक्तांनी फक्त एकच गोष्ट करायची, ती म्हणजे Shri Gurudev Datt या मंत्राचा जप करायचा. या नामस्मरणाने मनातील अस्थिरता कमी होते, आत्मविश्वास वाढतो आणि अडचणींचं निराकरण होऊ लागतं. विशेष म्हणजे ही साधना फार मोठी नाही. फक्त 5 मिनिटं शांत बसून पूर्ण श्रद्धेने Shri Gurudev Datt हा मंत्र जपा. काही दिवसांमध्येच तुम्ही स्वतः अनुभवाल की तुमचं मन अधिक शांत होतंय, समस्या कमी होतायत आणि अनपेक्षितपणे मार्ग सापडतायत. दत्तगुरूंच्या नावाचा आधार घेतल्यानं संकट हलकी वाटतात आणि समाधानाचा मार्ग सुकर होतो.
तिसरं तत्व आहे, प्रारब्धाचा स्वीकार करा आणि कर्म सुधारा. तुमच्या आयुष्यात जे काही घडतं आहे ते तुमच्या पूर्वजन्मीच्या किंवा भूतकाळातील कर्मांमुळे आहे, हे समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमची सध्याची परिस्थिती पूर्णतः तुमच्या पूर्वीच्या कर्मांवर अवलंबून आहे.
जर आयुष्यात सध्या आनंद, समाधान आणि यश मिळत असेल तर ते तुमच्या पूर्वीच्या सत्कर्मांचं फळ आहे. पण जर परिस्थिती कठीण असेल, अडचणी येत असतील, तर त्याला एक संधी म्हणून पहा. पूर्वीच्या चुका सुधारण्याची आणि अधिक चांगलं घडवण्याची संधी. दत्तगुरू सतत मार्गदर्शन करतात की प्रारब्धाचा स्वीकार करा आणि तुमच्या कर्मांमध्ये सुधारणा करा. चुकीच्या सवयींपासून दूर राहा, योग्य आचरण ठेवा आणि सत्कर्म करा. कारण आजच्या तुमच्या कृती उद्याचं भविष्य घडवतात. उदाहरणार्थ, जर एखाद्या नातेसंबंधात वारंवार अडचणी येत असतील तर स्वतःला विचारावं की मी माझ्या वागण्यात किंवा कर्मांमध्ये काय बदल करू शकतो. दत्तगुरूंच्या शिकवणीनुसार तुमचं वर्तन आणि कर्म सुधारलं की परिस्थितीही हळूहळू बदलू लागते. फक्त प्रारब्ध मानून थांबू नका, कर्मात बदल करून तुमचं भविष्य उज्ज्वल बनवा. चौथं तत्व आहे, संकट आलं की पळू नका, त्याला सामोरे जा. अनेक वेळा लोक संकट आल्यावर त्यापासून दूर पळण्याचा प्रयत्न करतात, पण संकट हे टाळण्यासाठी नसतं, तर त्याचा ठामपणे सामना करण्यासाठी असतं. जसं एखादा योद्धा रणांगणातून पळत नाही, तसंच आपणही आयुष्यातील अडचणींना धैर्याने सामोरं जायला हवं. संकटही आपल्याला घडवण्यासाठी येतात, आपल्याला अधिक मजबूत आणि शहाणं बनवतात. म्हणून जेव्हा जीवनात अडथळे येतात तेव्हा पळून न जाता त्या समस्येला सामोरं जा, कारण प्रत्येक संघर्ष तुम्हाला अधिक सक्षम बनवतो. पाचवं तत्व आहे, पूर्ण समर्पण आणि विश्वास ठेवा. दत्तगुरूंचं अंतिम तत्व म्हणजे पूर्ण समर्पण आणि निस्सीम विश्वास. जीवनात कितीही प्रयत्न केले तरी काही गोष्टी आपल्या हातात नसतात. अशावेळी मनात एक विचार यायला हवा की मी माझ्या परीनं पूर्ण प्रयत्न करतोय, पण आता मी सर्वस्व दत्तगुरूंच्या चरणी अर्पण करतो. समर्पण म्हणजे नुसतं शब्दांनी नाही, तर मनाने, विचारांनी आणि भावनेनं दत्तगुरूंवर पूर्ण विश्वास ठेवणं. नकारात्मक विचारांना थारा न देता, सतत चिंता आणि गोंधळ न ठेवता, जे काही घडेल ते दत्तगुरूंच्या इच्छेनेच घडेल आणि ते माझ्या भल्यासाठीच असेल, हा विश्वास मनात दृढ केला पाहिजे. एकदा काही भावना मनात पक्की झाली की संकट तुम्हाला गोंधळून टाकत नाहीत. उलट तुम्ही शांत आणि स्थिर राहता आणि दत्तगुरूंच्या कृपेने मार्ग आपोआप सापडतो.
ही तत्व केवळ ऐकण्यासाठी नाहीत, तर अनुभवण्यासाठी आहेत. तुम्ही फक्त वाचून किंवा ऐकून थांबलात तर त्याचा फारसा उपयोग नाही. ही 5 तत्व तुमच्या जीवनात आणायला लागतील. संकट कितीही मोठं असो, संयम ठेवा. मनातली नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि मार्गदर्शनासाठी नामस्मरण करा. जुन्या चुका सुधारण्यासाठी वर्तमानाला संधी म्हणून पहा. संकटाला सामोरं जा, त्यापासून पळू नका, कारण संघर्षच तुम्हाला अधिक मजबूत बनवतो. सर्वस्व दत्तगुरूंच्या चरणी अर्पण करा आणि तेच तुमचा मार्ग सुकर करतील. सर्व काही त्यांच्यावर सोपवा, कारण जे काही होतं ते त्यांच्या इच्छेनेच होतं आणि ते नेहमीच आपल्या भल्यासाठी असतं. ही 5 तत्व प्रत्येक समस्येतून तुम्हाला वाचवू शकतात. दत्तगुरूंच्या कृपेने आणि मार्गदर्शनाने तुम्ही कोणत्याही संकटावर मात करू शकता. तुम्ही नेहमी दत्तगुरूंच्या मार्गावर राहा, कारण ते तुमच्या सोबत आहेत. तर तुम्ही देखील त्यांच्या शिकवणींना आत्मसात करा आणि त्यांचा आश्रय घ्या. व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आता आपण स्तोत्र पठणाला सुरुवात करणार आहोत. ते स्तोत्र आहे ShriPad Ashtak.
वेदान्तवेद्यं वरयोगिरूपं जगत्प्रकाशं सुरलोकपूज्यं इष्टार्थसिद्धिं करुणाकरेशं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. योगीशरूपं परमात्मवेशं सदानुरागं सहकार्यरूपं वरप्रसादं विबुधैकसेव्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. काषायवस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. भूलोकसारं भुवनैकनाथं नाथादिनाथं नरलोकनाथं कृष्णावतारं करुणाकटाक्षं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. लोकाभिरामं गुणभूषणाढ्यं तेजोमुनिश्रेष्ठमुनिर्वरेण्यं समस्तदुःखानि भयानि शान्तं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. कृष्णासुतीरे वसति प्रसिद्धं श्रीपादश्रीवल्लभयोगिमूर्तिं सर्वैर्जनाश्चिन्तितकल्पवृक्षं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. मन्त्राब्धिराजं यतिराजपूज्यं त्रैलोक्यनाथं जनसेव्यनाथं आनन्दचित्तम् अखिलात्मतेजं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. मन्त्रानुगम्यं महनिर्वितेजं महत्प्रकाशं महशान्तमूर्तिं त्रैलोक्यचित्तम् अखिलात्मतेजं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. इति श्रीपाद श्री अष्टक संपूर्णम्.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Shriraj Vishwa या भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही याचा लाभ होईल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका भक्तिमय आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. Shri Swami Samarth.